श्री स्वामी समर्थ. आजच्या लेखामध्ये ही माहिती मिळणार आहे की महिलांच्या शरीरा शरीरावर कुठल्या भागावर तीळ असणाऱ्या असायला पाहिजेत आणि तो तीळ असल्यावर त्या बायकांचा स्वभाव कसा असतो आणि त्या किती सुखी असतात. शरीराच्या या भागावर तीळ असणाऱ्या महिला असतात खूप स्वभाव चांगल्या कामुक स्वभावाच्या अशा महिला त्यांच्या जीवनात खूप सुखी असतात. आपण जाणून घेऊया की तीळ आपल्या सर्वांच्या शरीरावर असतात, परंतु आपल्या चेहऱ्यावर कोणत्या भागावर तीळ असल्यानंतर आपल्या चेहऱ्यांचे सौंदर्य वाढते सौंदर्य वाढते हे आपल्या सर्वांना माहिती आहे. जास्त करून स्त्रियांच्या चेहऱ्यावरील जे तीळ असतात, बरेच तीळ असतात, काही त्यांच्या स्वभावाबद्दल आपल्याला सांगतात. तर आपण आज माहिती घेणार आहोत या लेखामध्ये की स्त्रियांच्या चेहऱ्यावरील जे तीळ असतात त्यांच्यावरून त्यांचा स्वभाव कसा आहे, तसेच त्यांची काय इच्छा असते, त्यांना काय हवे हवे असे आहे, त्यांना कोणत्या गोष्टीची आवड आहे याबद्दल आपण सांगणार आहोत. काही तीळ जन्मापासूनच असतात आणि काही नंतर येतात. कधीकधी तीळ स्वतःच अदृश्य होतात. समुद्रशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीच्या शरीरावर असणारे तीळ त्यांच्या आयुष्याबद्दल बरेच काही सांगते. हे तीळ शुभ आणि अशुभ दोन्हीही असू शकतात. हे खूप लोकांना माहिती नाही, खूप महत्त्वाची माहिती आहे. ही गोष्ट आपल्या शरीरावर तीळ कोठे आहे यावर देखील अवलंबून असते आणि प्रत्येक तिळेचा स्वतःचा एक अर्थ असतो. तर आपण जाणून घेऊया की शरीरावरील तीळ असण्याचा काय अर्थ असतो. तुम्ही ऐकले किंवा पाहिले असेलच की एखाद्या स्त्रींच्या स्त्रियांच्या ओठावर जेव्हा तीळ असते ती महिला खूप लोकांना आवडत असते, तिच्यासाठी खूप लोक वेडे झालेले असतात, हे प्रत्येकाला माहिती आहे. आता चला मग जाणून घेऊया. नंबर एक, नाकावरील तीळ असणे. जर ज्या स्त्रियांच्या नाकावर तीळ असेल तर जर एखाद्या व्यक्तीच्या नाकावर तीळ असेल तर याचा जन्म
तर याचा अर्थ असा की तो प्रतिभेने समृद्ध आहे, त्याच्या आत खूप प्रतिभा आहे, तो आपल्या प्रतिभेने काहीही साध्य करू शकतो. अशा व्यक्ती आयुष्यात आनंदी राहतात. दुसरीकडे महिलांच्या नाकावर तीळ असणे म्हणजे ती भाग्यवान आहे, त्यांना त्यांच्या नशिबाच्या आधारावर सर्व काही शंभर टक्के मिळत असते. बोटावर तीळ असणे म्हणजे आपल्या बोटावर तीळ असणे, अंगठीच्या बोटावर तीळ, ज्यांच्या हातात बोटावर तीळ असते त्यांना आयुष्यात कधीही कशाचीही पैशाची कमतरता भासत नाही. अशा लोकांना आयुष्यात संपत्ती आणि कीर्ती दोन्हीही मिळते. जिथे तीळ सर्वात लहान बोटावर असते मग तो यशस्वी होतो. या व्यतिरिक्त ज्या व्यक्तीच्या तळहाताच्या मध्यभागी तीळ आहे तो शंभर टक्के भाग्यवान आहे. आता ओटावर तीळ असणे, ज्या स्त्रियांच्या ओटावर तीळ असते त्या कामुक स्वभावाच्या असतात. त्यांना आयुष्यात खूप आनंद मिळतो. अशा स्त्रिया खूप हुशार असतात. ते खूप हुशार असतात आणि ज्या स्त्रियांच्या ओठावर तीळ असते त्यांच्यासाठी खूप लोक वेडे झालेले असतात, कारण ओठावर तीळ असणाऱ्या महिला खूप कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत असतात. आता कपाळावर तीळ असणे, ज्याच्या ज्याच्या कपाळावर तीळ आहे, जर एखाद्या स्त्रीच्या कपाळावर तीळ असेल तर याचा अर्थ असा की स्त्रियांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता नाही. अशा स्त्रिया स्वतः आयुष्यात यश मिळवतात. जर स्त्रियांच्या कपाळाच्या उजव्या बाजूला तीळ असेल तर तिला आयुष्यात खूप पैसा मिळतो. ती पैसे कमवण्यात माहीर असते. ती खूप जिद्दी स्वभावाची असते, म्हणून तिला जीवनात कधीही पैशाची कमतरता पडत नाही. आता अंगठ्यावर तीळ असते. ज्याच्या अंगठ्यावर तीळ असते, जर मुलीच्या अंगठ्यावर तीळ असेल तर ती शांत आणि प्रेमळ स्वभावाची असते. या मुली नेहमी मेहनती असतात आणि कामावर विश्वास ठेवतात. त्यांना नशिबावर अवलंबून राहणे आवडत नाही. उजव्या गालावर तीळ असणे, ज्याच्या उजव्या गालावर तीळ असले त्या महिला, जर स्त्रीच्या उजव्या गालावर तीळ असेल तर तिचे वैवाहिक जीवन यशस्वी आणि आनंदी असते. दुसरीकडे डाव्या गालावर तीळ असते असणे म्हणजेच त्यांच्या आयुष्यात खूप संघर्ष आहे. प्रत्येक महिलाच्या शरीरावर कुठल्या भागावर तीळ असल्यावर त्यांच्या नशिबामध्ये काय बदलाव होतो, त्यांचं आयुष्य कसं असतं, या व्हिडिओमध्ये ही माहिती लिहून दिलेली आवडली असेल तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.